नमस्कार, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, आता सावनी अभिषेकवर खूप चिडलेली असते. सावनी अभिषेकला म्हणू लागते, अभिषेक अगोदर तुला मुक्ताचा बदला घ्यायचा आहे की नाही हे ठरव आणि मगच या कामाला सुरुवात कर. कारण तुझं कसं आहे माहिती आहे का, तुला बदला घ्यायचा आहे परंतु स्वतःचाच खरं करायचं आहे. अरे बदला जर घ्यायचा असेल तर आपल्या काही पर्सनल गोष्टी आपल्याला बाजूला ठेवाव्या लागतील, परंतु इथे तसं नाही आहे ना, इथे तर उलटीच गंगा वाहते आहे. आपण कसे अडकलं जाऊ याचाच विचार केला जातोय. अभिषेक अजूनही ठरव तुला नक्की काय करायचं आहे. तुला कळतंय का मी काय बोलत आहे ते? आता मात्र अभिषेक सावनीला म्हणू लागतो, पण आता पुढे काय करायचं आहे? सावनी म्हणू लागते, जरा विचार करू दे. असं म्हणत सावनी म्हणू लागते, आता काय करावं काहीच कळत नाही. सावनी मनाशीच म्हणते, अभिषेकला तर मुक्ताने रंगेहात पकडला आहे, म्हणजे आता काही मुक्ता याचा पिच्छा सोडणार नाही. जोपर्यंत याचा सत्य त्याला समजत नाही तोपर्यंत काही मुक्ता शांत बसणार नाही आणि मुक्ता याचा पिच्छा सोडणार नाही म्हणजे मलाही याला भेटता येणार नाही. कारण मी जर याला भेटायला आले तर मुक्ताच्या हाती मीही लागेन आणि जर मुक्ताने ह्याच्यासोबत मला पाहिलं तर मुक्ताचा संशय पक्का होईल की मी अजूनही तशीच आहे आणि आता मी अभिषेकला साथ देत आहे. नाही नाही, माझं ह्याला भेटणंही मुश्किल आहे. त्यासाठी आता मलाच काहीतरी करावं लागेल जेणेकरून माझं अभिषेकला भेटणंही सोपं होईल आणि महत्त्वाचं म्हणजे अभिषेकला कंट्रोलमध्ये ठेवता येईल आणि मुक्ताचा पुरेपूर बदलाही घेता येईल. असा विचार करत सावनी विचार करू लागते की काय करावं की जेणेकरून मी आत्तापर्यंत ठरवलेला प्लॅन पूर्ण होऊ शकतो. तर त्याचवेळी अभिषेक सावनीला विचारतो, सावनी काही ठरलं आहे का, पुढे काय करायचं आहे? आता सावनी चिडते आणि म्हणू लागते, 2 मिनटं विचार करायला देशील का? आता तू जी काही माती खाल्ली आहेस तर त्यानंतर मला विचार करू दे, तरच सुचेल काहीतरी काय करायला हवं. सावनी अभिषेकला म्हणते, तू एक काम कर, आता गाडी ज्यूस सेंटरकडे घे, म्हणजे कसं आहे ना, ज्यूस पिल्यानंतर तरी मला सुचेल की काय करायला हवं, डोकं जरा शांत व्हायला हवं. तर आता अभिषेक सावनीला म्हणतो, सावनी तुम्ही आता तरी पुढे येऊन बसाल का? परंतु सावनी अभिषेककडे रागाने पाहते. त्यावेळी मात्र अभिषेक शांतच होतो, कारण सावनी आता खूप चिडलेली असते, त्यामुळे अभिषेकला काहीच बोलता येत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, मुक्ता ही घरी आलेली असते, किचनमध्ये काम करत असते, परंतु मुक्ताच्या डोक्यामध्ये फक्त अभिषेकचेच विचार चालू असतात. अभिषेकला त्या मुलीसोबत पाहणं, अभिषेक आणि त्या मुलीमध्ये असणारे जवळीक हे सर्व काही मुक्ताला आठवू लागतं. ते दृश्य तिच्या डोळ्यासमोर येतं. त्यावेळी तिला आठवतं की आपण अभिषेकला जाब विचारला असता, परंतु त्याचवेळी एका ताईंना धक्का लागतो आणि म्हणूनच मुक्ता जाब विचारू शकत नाही. परंतु मुक्ता मनाशीच म्हणते की आता मला काहीतरी करावंच लागेल. त्याचवेळी सागर आणि मिहीरही घरी आलेले असतात. तर इकडे मुक्ता विचार करत म्हणते की आता विचार करून काहीच उपयोग नाही, मला जे काही घडलं आहे ते सागरशी बोलावंच लागेल, सागरना सांगावंच लागेल, कारण आत्ताच्या आत्ता हे सगळं काही आपल्याला इथेच थांबवावं लागेल. असा विचार करत आता मुक्ता ही सागरला सांगण्यासाठी निघालेली असते. तर दुसरीकडे सागरचा महत्त्वाचा फोन चालू असतो, त्याची मीटिंग चालू असते. आता मिहीरलाही फोन येतो आणि म्हणून मिहीर तिथून निघून जातो. आता इकडे सागर फोनवर बोलत असतो आणि त्याने कानामध्ये हेडफोन घातलेले असतात, त्यामुळे मुक्ताला काहीच माहीत नसतं. मुक्ता म्हणू लागते, सागर मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर इकडे सागर फोनवर बोलत म्हणतो, बोला, काय सांगायचं आहे तुम्हाला? तर आता मुक्ता म्हणू लागते, सागर मला माहीत आहे मी जर तुम्हाला काही सांगितलं तर ते तुम्हाला आवडणार नाही, परंतु सागर मी जे काही सांगत आहे त्याचा आपल्याला एकदा तरी विचार करावा लागेल. सागर आता मी बाहेर गेले होते त्यावेळी मी अभिषेकला पाहिलं एका मुलीसोबत. खरं तर तो बाईकवर म्हणजे बाईकच्या तिथेच दोघे उभे होते आणि त्या दोघांना मी पाहिलं. सागर मला माहीत नाही, परंतु अभिषेक ज्या मुलीसोबत होता ती मुलगी नक्की कोण आहे याचा शोध आपल्याला घ्यावाच लागेल. कारण कसं आहे ना, माझाही गैरसमज होऊ शकतो, कदाचित ती त्याची बहीण असू शकते किंवा तिची जवळची मैत्रीण असू शकते, परंतु सागर आपल्याला या सगळ्याचा शोध तर घ्यावाच लागेल ना, कारण माझ्या मनामध्ये शंका आहे आणि ती दूर करावीच लागेल. असं म्हणत मुक्ताही सागरला म्हणते, सागर तुम्हाला कळतंय ना मी काय बोलत आहे? तर आता सागर फोनवर बोलत असतो, ते ऐकून मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता मनाशीच म्हणते, म्हणजे एवढा वेळ मी सागरना जे काही सांगत होते आणि सागर हो हो असं करत होते ते सगळं काही सागर फोनवर असताना करत होते, म्हणजे माझ्या बोलण्याकडे सागरचा लक्ष नव्हता. मी जे काही बोलले आहे ते सागरला काहीच माहीत नाही आहे. आता मात्र मुक्ताला काय करावं काहीच कळत नाही. तर मुक्ता मनाशीच म्हणते, बरं झालं सागरने ऐकलं नाही, हे एका अर्थाने योग्यच झालं आहे, कारण मी जरी कितीही सागरना सांगण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा सागरने माझ्यावर विश्वास ठेवला नसता, त्यांनी माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला नसता, त्यांना वाटलं असतं की हे सगळं काही चुकीचं आहे. परंतु आता हे सगळं काही जर सिद्ध करायचं असेल तर त्यासाठी मला पुरावा सादर करावाच लागेल. ज्या दिवशी मी पुरावा सागरना दाखवेन त्याच दिवशी मी त्या मुलाचं सत्य, अभिषेकचं सत्य सर्वांसमोर आणू शकते आणि सागरना विश्वास ठेवावाच लागेल. असं म्हणत मुक्ताही मागे येऊन पाहते तर तिथे लकी आणि मिहीर आलेले असतात. आता लकी आणि मिहीरने मुक्ताचं सर्व बोलणं ऐकलेलं असतं. आता मुक्ता तिथून निघून जाते तर लगेच लकी आणि मिहीरही मुक्ताच्या मागे मागे निघून जातात. आता मिहीर आणि लकीला तिथून जाताना सागरने पाहिलेलं असतं, परंतु सागरचं ऑफिसचं काम चालू असल्यामुळे सागर त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मुक्ताही मिहीर आणि लकीला घडलेला सर्व प्रकार सांगू लागते. तर मिहीर म्हणू लागतो, या सगळ्याचा शोध तर घ्यावाच लागेल. तर लकी म्हणतो, वहिनी मला असं वाटत आहे की आत्ता जावं आणि त्या अभिषेकचं थोबाड फोडावं. नाही, आता मी त्याला धडा शिकवणारच. तर आता मुक्ता आणि मिहीर लकीला थांबवतात आणि म्हणू लागतात, लकी तू असं काहीही करू शकत नाही, कारण तू जर असं काही करण्याचा प्रयत्न केलास तर तो अभिषेक काय करू शकतो हे मला चांगलंच माहीत आहे. त्याचाही कांगावा करेल की बोलून प्रश्न मिटला नाही आणि म्हणूनच तुमच्या घरचे मला मारायला आलेत, कारण अभिषेकला मी चांगलंच ओळखते. त्यामुळे अभिषेकच्या विरोधात जोपर्यंत आपण पुरावा मिळवत नाही, जोपर्यंत त्याचं सत्य आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण काही करू शकत नाही. तर मिहीर म्हणतो, परंतु वहिनी कदाचित त्याची ती एक बेस्ट फ्रेंडही असू शकते, कारण बघ ना वहिनी, अगं तुझा ज्यावेळी बेस्ट फ्रेंड आला होता आणि तुम्ही ज्यावेळी भेटला होता त्यावेळी दादूचाही असाच गैरसमज झाला होता असाच गैरसमज तुझाही झाला असेल. तर मुक्ता म्हणते, नाही मीर, हा गैरसमज नाही आहे, कारण तसं मी ओळखत नाही का? अरे मैत्री ही वेगळी असते आणि हे नातं हे वेगळं असतं. आज अभिषेकला मी ज्या ठिकाणी पाहिलं आणि जे प्रकारे त्याला पाहिलं त्यावरून समजतंय की अभिषेकची ती बेस्ट फ्रेंड असूच शकत नाही. कारण अभिषेकचं ते स्पर्श करणं, तिच्या केसावरून हात फिरवणं हे सगळं काही मला चुकीचं वाटत होतं. गुड वाईब्स नाही येत होत्या त्यातून. मला सगळं काही चुकीचं वाटतंय आणि म्हणूनच वाटतं की या सगळ्याचा शोध आपल्याला घ्यावाच लागेल. तर आता मिहीर म्हणू लागतो, वहिनी अगं तू काळजी करू नकोस, तुला वाटतंय ना, तुझ्या मनात संशय आहे ना, मग आम्ही या सगळ्याचा शोध घेणारच आहोत. लकी म्हणतो, हो वहिनी, सत्य काय आहे ते आपल्याला शोधायचं आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तर मुक्ता म्हणू लागते, मला काळजी आहे ती कोमलची, कारण कोमल अभिषेकच्या प्रेमात आहे, ती अभिषेकचा विचार करत आहे, तिच्या मनामध्ये अभिषेकविषयी प्रेम निर्माण झालं आहे आणि आपली कोमल किती साधी आहे तर हे सगळ्यांनाच माहीत आहे. आणि आता जर तिला अभिषेकबद्दल समजा सत्य समजलं तर तिला काय वाटेल याचाच विचार येत आहे. आता लकी आणि मिहीरलाही कोमलची काळजी वाटत असते. तर मिहीर म्हणू लागतो, वहिनी अगं तू बोलत आहेस ते अगदी योग्य आहे. आपली कोमल साधी सरळ आणि भोळी आहे, ती कोणावरही पटकन विश्वास ठेवते. तसाच विश्वास तिने अभिषेकवर ठेवला आहे आणि तो जर विश्वास तुटला तर तिला किती वाईट वाटेल हा आपण विचारही करू शकत नाही. कारण कोमलने अगदी मनापासून हे नातं स्वीकारलं आहे आणि आता अभिषेक कसा हे आपल्याला कळालं आहे, परंतु तिच्यासमोर सत्य आलं तर एकतर फिट येत असतानाच ती किती घाबरून गेली होती आणि आता तिला कसं सावरायचं हाच विचार आहे. तर मुक्ता म्हणते, परंतु या गोष्टी पुढे जाण्याअगोदरच आपल्याला थांबवाव्या लागतील. तर आता मिहीर मुक्ताच्या हातात हात देत म्हणतो, वहिनी तुझा संशय आहे ना, तुला खात्री आहे ना तो मुलगा चांगला नाही आहे, मग तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्यासोबत, आम्ही आहोत तुझ्यासोबत. तर मुक्ता म्हणते, आत्तापर्यंत या लढाईमध्ये मी एकटी होते, सत्य कसं बाहेर काढावं याचा विचार करत होते, परंतु त्यानंतर मी मिहीरची साथ घेतली. परंतु मिहीर त्या अभिषेकच्या शोधात असतानाच अभिषेकने त्याला रंगेहात पकडलं आणि त्या गोष्टीचा त्यांनी कांगावा केला. परंतु आता लकी तूसुद्धा आम्हाला साथ देण्यासाठी आहेस, त्यामुळे आपण लवकरात लवकर त्या अभिषेकच्या विरोधात पुरावा शोधायचा आहे आणि अभिषेकचा खरा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे. तर आता मिहीरसोबतही लकीही मुक्ताच्या हातात हात देतो आणि तिघंही एकजूट करत आता मिशन अभिषेक असं ठरवतात. आता त्याचवेळी तिथे सागर येतो. सागर विचारतो, काय काय चाललंय हे मिशन अभिषेक वगैरे? तर आता मिहीर म्हणतो, अभिषेक? अरे दादूस, मिशन अभिषेक आणि कोमलचं लग्न असं ठरलं आहे. तर सागर विचारतो, काय? तर आता मिहीर म्हणतो, हो ना, अरे आता कोमलचं लग्न म्हटल्यावर घरात किती घाई असेल आणि सगळ्या कामाचं बर्डन हे वहिनीवरच येणार आहे आणि एकटी वहिनी तरी किती कामं करेल, आणि म्हणूनच मी आणि लकीने ठरवलं आहे की वहिनीला मदत करायची आणि म्हणूनच प्रोजेक्ट अभिषेक कोमल. तर लकी म्हणतो, हो ना दादूस, अरे, प्रत्येक गोष्ट फक्त वहिनीनेच करायची असं ठरलं आहे का? प्रत्येक काम हे वहिनीलाच करावं लागणार आहे आणि म्हणूनच आता आम्ही ठरवलं आहे की वहिनीला मदत करायची. तर सागर म्हणतो, मदत आणि लकी तू, हे ऐकूनच बरं वाटलं. तर मिहीर म्हणतो, काही घाबरू नकोस, लकी नक्कीच मदत करेल. तर सागर म्हणतो, बरं ठीक आहे, वहिनीला मदत करा, परंतु मिहीर ऑफिसचीही कामं आहेत, त्याकडे दुर्लक्ष करू नकोस. तर मिहीर म्हणतो, नाही नाही. तर आता सागर मिहीरला म्हणतो, चालेल मग, तुमचा प्रोजेक्ट पूर्ण झाल्यानंतर ये ऑफिसच्या कामासाठी, असं म्हणत सागर तिथून निघून जातो. आता मिहीर दरवाजा बंद करतो आणि म्हणू लागतो, बरं झालं दादूसला काही समजलं नाही, परंतु आता काय करायचं आहे? मुक्ता म्हणते, तोच तर मी विचार करत आहे. आता अभिषेकला रंगेहात कसा पकडायचं याचाच मुक्ता विचार करत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मिहिका ब्रेकफास्ट करत असते. आता त्याचवेळी मिहिकाला ते एक सर्व क्षण आठवू लागतात, घरी आलेले प्रेग्नन्सीचे पॉझिटिव्ह रिपोर्ट. तर तिच्या मैत्रिणीने फोन करून सांगितलेलं असतं की मी रिपोर्ट चेंज करायला विसरली आहे. हे सर्व काही क्षण मिहिकाला आठवू लागतात. तर त्यानंतर मिहिकाला आठवतं ती म्हणजे तिने केलेली प्रेग्नन्सी टेस्ट. आता ती प्रेग्नन्सी टेस्टही पॉझिटिव्ह आलेली असते व त्यानंतर मिहिकाला आठवतं ते म्हणजे मिहीरसोबत घालवलेले क्षण. मिहीर मिहिकाला म्हणालेला असतो, तू एवढी सुंदर दिसत असताना मी स्वतःला कसा सावरू सांग ना, असं म्हणत मिहीरने मिहिकाला जवळ घेतलेलं असतं. हे सर्व क्षण मिहिकाला आठवू लागतात. आता मिहिका पोटाला हात लावून खूप खुश असते, कारण आपल्या मिहीरचं बाळ आपल्या पोटात वाढत आहे याचा आनंद मिहिकाला झालेला असतो. तर त्यानंतर मिहिका तिथून निघून जाते. आता हर्षवर्धन मिहिकाकडे पाहत असतो. आता मिहिका प्रेग्नेंट आहे, त्यामुळे हर्षवर्धनची झोपच उडालेली असते. हर्षवर्धन मनाशीच म्हणू लागतो, आतापर्यंत मला वाटत होतं की मिहिका मला फसवत आहे, ती प्रेग्नेंट नाही असा माझा ठाम विश्वास होता, परंतु आज समजते की मिहिका प्रेग्नेंट आहे, म्हणजे मी किती माती खाल्ली आहे. एका प्रेग्नेंट मुलीशी मी लग्न केलं आहे, तिच्या पोटात माझं बाळ वाढत नाही हे माहीत असतानाही त्या मुलीला मी माझ्या गळ्यात बांधून घेतलं आहे. नाही, आता या सगळ्यातून मला स्वतःची सुटका करून घ्यावीच लागेल. मला मिहिका आणि तिच्या बाळापासून सुटका घ्यावीच लागेल. जे बाळ माझं नाही आहे त्याची काळजी मी का घेऊ? त्याच्या बालसंगोपनाची जबाबदारी मी का उचलावी? नाही, या सगळ्यातून मला सुटका करून घ्यावीच लागेल. आता यासाठी मलाच काहीतरी करावं लागेल असा विचार करत आता हर्षवर्धन म्हणू लागतो, प्रेग्नन्सी म्हणजे बाईच्या आयुष्यातील सगळ्यात नाजूक अवस्था, मग याचाच तर मी फायदा करून घेऊ शकतो, कारण प्रेग्नन्सीमध्ये खूप काळजी घ्यावी लागते. एखादी साधी नाजूक घटनासुद्धा बाळाच्या जीवावर बेतू शकते, असं म्हणत हर्षवर्धन हसू लागतो, कारण आता हर्षवर्धनच्या डोक्यामध्ये काहीतरी शिजत असतं आणि त्यामुळे तो खूप खुश असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं इंद्राताईंनी गुरुजींना बोलावून घेतलेलं असतं. तर गुरुजी म्हणू लागतात, 10 दिवसांनी लग्नाचा मुहूर्त आहे आणि हो, 2 दिवसात साखरपुड्याचा मुहूर्त आहे, मग काय करायचं आहे? तर इंद्राताई म्हणतात, काहीच हरकत नाही, 2 दिवसामध्ये साखरपुड्याचा मुहूर्त आहे, मग आम्ही तयारीला लागतो, तुम्हीही तयारीला लागा. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला धक्काच बसतो. सावनीला मात्र या सगळ्याचा खूप आनंद झालेला असतो. आता गुरुजी निघून जातात. तर त्यानंतर कोमल म्हणू लागते, माझं लग्न आहे, कोणीतरी मला विचारा. तर इंद्राताई म्हणतात, तुला काय विचारायचं?
अगं आता सगळं काही तुझ्या मनासारखंच होत आहे. परंतु मुक्ताला मात्र या सगळ्याचं खूप वाईट वाटत असतं, कारण अभिषेक मुलगा कसा आहे हे मुक्ताला चांगलंच माहीत असतं. परंतु आता सर्वांसमोर पटवून कसं द्यायचं हेच मुक्ता विचार करत असते. तर त्याचवेळी सावनी समोर येते आणि आता कोमलला म्हणू लागते, कोमल अगं तुमच्या लग्नाचे आउटफिट आहेत ते मी डिझाईन केले तर चालतील का? म्हणजे मी तुम्हाला मदत केली तर? तर कोमल म्हणते काहीच हरकत नाही. तर आता सावनी म्हणू लागते, मग मी आता लवकरच कामाला लागते, लवकरात लवकर 2 दिवसातच मी तुमचे लगेच कपडे तयार करते. आणि हो, तर आता कोमल म्हणू लागते अभिषेक. तर सावनी म्हणते की हो अभिषेक, त्यांचेही कपडे मी डिझाईन केले तर चालतील ना? आणि तसं जर असेल तर मला सांग, म्हणजे कसं होईल, मेजरमेंट घ्यायलाही बरं पडेल. तर आता इंद्राताई म्हणतात त्याची काहीच गरज नाही, तुझ्या बुटीकमध्ये देण्याइतपत बाकीची दुकानं काय बंद पडली आहेत का? माझा तुझ्यावर काडी मात्रही विश्वास नाही. तू बोलशील एक आणि करशील दुसरंच, म्हणशील ह्या कापडाचा ड्रेस शिवेन आणि दुसऱ्याच कापडाचा शिवून देशील, त्यामुळे माझा विश्वास नाही आहे. तर सावनी नाटक करत म्हणू लागते, मला माहीत आहे, परंतु सागरची आई खरंच ती सावनी मी नाही आहे, ही सावनी बदलली आहे आणि ही सावनी खरंच अगदी मनापासून तुम्हाला मदत करत आहे. तर परंतु इंद्राताई या सगळ्याला तयार नसतात. इंद्राताई म्हणू लागतात, परंतु माझा तुझ्यावर विश्वास नाही, त्यामुळे मी या सगळ्याला तयार नाही. तर मुक्ता म्हणते, मम्मी मी काय म्हणते, त्या बदलल्या आहेत ना, मग आपण त्यांना एक वेळ चान्स द्यायला काहीच हरकत नाही. बघू ना, त्या जर स्वतःहूनच या सगळ्यामध्ये सहभागी होत असतील तर एकदा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवायला काहीच हरकत नाही. इंद्राताई म्हणतात, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, परंतु मला सांगू नका, कारण या गोष्टी मला पटत नाहीत. असं म्हणत इंद्राताई तिथून निघून जातात. तर आता सावनी इंद्राताईंना थांबवण्याचा प्रयत्न करते. तर त्यानंतर सावनी नाटक करत म्हणू लागते, खरंच मी मदत केली तर चालेल ना? तर कोमल म्हणते, हो चालेल, आमच्या लग्नाचे ड्रेस तुम्हीच डिझाईन करा. असं म्हणत आता कोमलने सावनीला परवानगी दिलेली असते. तर आता सावनी खुश होत मनाशीच म्हणते, वा मुक्ता, मी तुझ्यासाठी खड्डा खणला होता आणि बरोबर तू त्या खड्ड्यात येऊन पडली आहेस. अगं मी ह्या सगळ्याच्या नावाखाली अभिषेकला भेटू शकते, त्याला सगळ्या काही गोष्टी समजावून सांगू शकते आणि मला आता त्याला भेटणं अगदी सोपं होणार आहे. असं म्हणत सावनी मुक्ताकडे पाहू लागते. तर आता मुक्ताला कोमलची खूप काळजी वाटत असते. मुक्ता मनाशीच म्हणू लागते, लवकरात लवकर ती मुलगी कोण होती, त्या मुलीचा आणि अभिषेकचा काय संबंध आहे याचा शोध घ्यावाच लागेल. तर आता सावनी मनाशीच म्हणते, मुक्ता घे, तुला जेवढा शोध घ्यायचा आहे तेवढा घे, परंतु तुझ्या हाती काहीच लागणार नाही, कारण आता वेळ जवळ आली आहे. ज्याप्रमाणे तू माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंयस, तुझ्या बहिणीने माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं, त्याचप्रमाणे तुझ्या या लाडक्या कोमलचं आयुष्य आता मी उद्ध्वस्त करणार आहे. आपल्या आयुष्यात धोका म्हणजे काय असतो आणि ज्यावेळी आपल्या आयुष्यात असे प्रसंग येतात त्यावेळी आपल्याला काय दुःख होतं याची जाणीव आता तुला पुन्हा एकदा होणार आहे. पुन्हा एकदा तुझ्या आयुष्यात तीच घटना घडणार आहे आणि ती घटना मी घडवून आणणार आहे, परंतु या सगळ्याला फक्त आता कोमल बळी पडणार आहे. असं म्हणत आता सावनी मुक्ताकडे पाहू लागते.
मुक्ताला कोमलची काळजी वाटत असते. आता अभिषेकचं सत्य कसं शोधावं याचाच मुक्ता विचार करत असते. मुक्ता म्हणू लागते, स्वामी, या सगळ्यासाठी तुम्हीच बळ द्या. अभिषेकचं सत्य सर्वांसमोर आणण्यासाठी तुम्हीच मला काहीतरी मार्ग दाखवा. ती मुलगी कोण आहे हे लवकरात लवकर कळू देत. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, इंद्राताई अभिषेकचं कौतुक करत म्हणू लागतात, असा जावई शोधूनही सापडणार नाही. आता कोमल, स्वाती सर्वजण खुश असतात. परंतु मुक्ता मात्र शांतच असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ठरल्याप्रमाणे आता मिहीर अभिषेकच्या मागावर असतो. आता त्याला धडक देत मिहीर अभिषेकचे डॉक्युमेंटची अदलाबदल करत आपल्या हाती अभिषेकच्या हाती असणारे डॉक्युमेंट घेतो आणि तो मुक्ताला फोन करत म्हणू लागतो, खरं तर ते डॉक्युमेंट असं वाटत होतं की कदाचित मॅरिज सर्टिफिकेट असावं किंवा गुरुजींनी त्या लग्नाला हजर असण्याची पावती असावी. आता हे ऐकल्यानंतर मुक्ताला धक्काच बसतो. मुक्ता म्हणू लागते, तो मुलगा काय समजतो स्वतःला, आता तर मी त्याला सोडणार नाही. आता हे सर्व बोलणं सागरनी ऐकलेलं असतं. तर दुसरीकडे आता सावनी अभिषेकला फोन करत म्हणू लागते, अभिषेक, तू जी काही माती खात आहेस ना त्याचे परिणाम आपल्याला भोगावेच लागतील. कारण आता ज्या मुलाची तुला धडक लागली होती तो मुलगा मिहीर होता. आता मिहीर कुठल्याही क्षणी घरी येईल आणि तुझं सत्य सर्वांसमोर सांगेल. आता हे ऐकल्यानंतर अभिषेकला धक्काच बसतो. परंतु आता सावनी या सगळ्यातून कशाप्रकारे मार्ग काढेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.